समोरच्याला अगदी धुवायला सुद्धा कमी करत नाही.
जे प्रत्येकाची जी अपेक्षा असते की बाबा बायको म्हणजे एक सुंदर दिसणारी, गोड हसणारी आणि स्वयंपाक चांगला करणारी अशी स्त्री असली, बस संपला विषय. मग त्या
की फक्त स्त्रीत्व नाही, पुरुषांना पण तेवढाच मान सन्मान हा प्रत्येक स्त्रीनी पण दिला पाहिजे. मॉडेल पण वाकणार नाही, तशीच सरला आहे.
एकदाच सिनेमा बघून तुम्ही थांबू शकणार नाही.
तर ‘वामा – लढाई सन्मानाची’ 23 तारखेला रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रात, गोवा, मध्य प्रदेश. आणि सरला नावाची भूमिका आहे आणि सरला नावाप्रमाणेच अगदी सरळ साधी मुलगी, पण जोपर्यंत कोणी तिच्या वाकड्यात शिरत नाहीये तोपर्यंत. जर वाकड्यात शिरलं तर तुम्ही टीजरमध्ये बघतच आहे की ती स्वतःच्या स्वाभिमानासाठी समोरच्याला अगदी धुवायला सुद्धा कमी करत नाहीये.
सो काय सांगशील, तू स्वतः किती रिलेट करू शकली या कॅरेक्टर सोबत?
खूप जास्त. म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे की मी न्यूमरॉलॉजी आणि ॲस्ट्रॉलॉजी, वास्तू वगैरे पण करते. तर मी जेव्हा कॅरेक्टर करते तेव्हा माझा एक वेगळा अभ्यास सुरू होतो की मी तिची पत्रिका तयार करते डोक्यात की तिचं काय कॅरेक्टर आहे. मग सरला न्यूमरॉलॉजिकली बघितलं तर सरला एक नंबर येतो, त्याची टोटल जी येते. मग त्याप्रमाणे एक नंबरची जी माणसं असतात ती मॉडेल पण वाकणार नाही, तशीच सरला आहे की तिच्या मतांशी ठाम आहे, पण ॲट the same time ती सगळ्यांना सांभाळून घेणारी आणि अशी आहे. खऱ्या आयुष्यात कश्मीराची टोटल पण वनच येते. त्यामुळे मी माझी जी मतं आहेत ती अगदी ठामपणे मांडायला मला आवडतात आणि वेगवेगळे अभ्यास करायला आवडतात. आणि हो, म्हणजे मी आहे फेमिनिस्ट आणि I am very proud of that. आणि मला नेहमी दोन्ही बाजूंचा विचार करण्याची सवय आहे. आणि जसं मी मगाशी पण म्हणाले की फक्त स्त्रीत्व नाही, पुरुषांना पण तेवढाच मान सन्मान हा प्रत्येक स्त्रीनी पण दिला पाहिजे. कारण आपण आत्ता म्हणतो जशा केसेस बघतो तशा आपण काही स्त्रिया ह्या बातम्यांमध्ये तर तुम्हीच आम्हाला दाखवता, त्या आम्हाला ज्या कळतायत की प्यायलेल्या आहेत, रस्त्यावरती त्यांचे काही तमाशे चालले आहेत, खूप सिगरेट पिणं आणि आहारी जाणं. मला एवढंच त्या स्त्रियांना म्हणायचं की आपल्याला आपला हक्क मिळालेला आहे तर त्याच्यातून तुम्ही चांगलं काहीतरी घडवून आणलं पाहिजे आणि ह्या सगळ्याचा तुमच्याच तब्येतीवर परिणाम होणार आहे, तर कशाला त्या गोष्टी आपण करू. म्हणजे याच्यामध्ये कुणाबरोबर कंपॅरिझन किंवा कॉम्पिटिशन नाही आहे. आपल्या हक्काबरोबर आपली शारीरिक मानसिक परिस्थिती जी काय आहे ती सांभाळणं पण गरजेचं आहे.
किती तारखेला सिनेमा येतोय आणि प्रेक्षकांना?
हां, 23 मे 2025 रोजी हा ‘वामा – लढाई सन्मानाची’ हा सिनेमा येतो.
रोलबद्दल सुरेशराव नागरे हा एक विक्षिप्त मनोवृत्तीचा आणि त्याचबरोबर मी करेल तोच कायदा आहे, मी जे म्हणेल तसं सगळं झालं पाहिजे. आणि त्याच्या दृष्टिकोनाने बघायला गेलं तर मी बायकोला साडी दिली आहे, तिला व्यवस्थित घर दिलंय किंवा हे यानं फक्त ती ती माझी जबाबदारी संपली, आता तिनं म्हणजे याच्या पलीकडे काही जास्त अपेक्षा करू नये किंवा या विचारातला तो एक विक्षिप्त विचारांचा पुरुष दाखवलेला आहे. आणि त्यानंतर जेव्हा त्याला एक म्हणजे ज्यावेळेस लग्न होतं तर त्यावेळेस तेवढं जे प्रत्येकाची जी अपेक्षा असते की बाबा बायको म्हणजे एक सुंदर दिसणारी, गोड हसणारी आणि स्वयंपाक चांगला करणारी अशी स्त्री असली, बस संपला विषय. मग त्यानंतर तिचं ना तिला तिने कुठली अपेक्षा ठेवावी आपल्याकडून किंवा काय नाही, तिला दोन टायमाला खायला आहे, नेसायला साडी आहे आणि राहायला घर आहे. त्यानंतर अशा एक विक्षिप्तच म्हणू आपण याला, अशा मनोवृत्तीचा माणूस जेव्हा आणि एका सर्टन स्टेजपर्यंत गोष्टी त्याच्या म्हणण्यानुसार होतातही, परंतु एक ट्विस्ट फिल्ममध्ये असा म्हणजे जबरदस्त येतो की त्यानंतर याची सगळी फिलॉसॉफी <laughs> काय म्हणतात बाजूला जाते आणि त्यानंतर धाड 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 जो सिनेमा पिकअप पकडतो. आणि परत आमचे जे मित्र आहेत बालपणीचे, तर त्यांचा खूप मोठा वाटा आहे या फिल्मचा, म्हणजे त्या रोलचा खूप मोठा वाटा आहे या फिल्मला 360 फिरवण्यामध्ये. आणि त्यानंतर जो क्लायमॅक्स येतो तो अक्षरशः अंगावर येतो, कारण हा विचार मला नाही वाटत की आपण पाहताना, म्हणजे मी सुद्धा केला नव्हता किंवा ऑडियन्स सुद्धा शक्यतो खूप साऱ्या जणांच्या त्या म्हणजे दृष्टिक्षेपामध्ये ती अपेक्षा येणार नाही की असं काहीतरी क्लायमॅक्स असू शकतो. असा एक वेगळा भयानक आणि तितकाच विलक्षण आणि जस्टिफाईड असा एक क्लायमॅक्स आम्ही त्याला दिलेला आहे. तर त्यामुळं निश्चितच रिपीट व्हॅल्यू राहील, म्हणजे एकदाच सिनेमा बघून तुम्ही थांबू शकणार नाही, तुम्हाला वारंवार तो पाहण्याची इच्छा निर्माण होईल अशा प्रकारे बनवलेला आहे.
तर तुम्ही विचारलं वामा, आपण लहानपणापासून वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा म्हणत म्हणत मोठे झालो. तर डाव्या बाजूला उभी असलेली व्यक्ती जी आपल्या शास्त्रांमध्ये नेहमी स्त्री असते, त्यामुळे स्त्री म्हणजेच वामा आहे. आणि हा सिनेमा स्त्री शक्तीवरती, सशक्तीकरणावरतीच अवलंबून आहे, त्याच्यावरतीच आधारलेला आहे. त्यामुळे एक स्त्रियांच्या आयुष्यातली व्यथा आणि त्याची कथा घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. कारण आत्ता आपण पूर्वीच्या काळापेक्षा आत्ता बरीचशी सुधारणा झालेली आहे. आपण बघतोय की स्त्रिया आता नोकरीला वगैरे लागलेल्या आहेत, घराच्या बाहेर पडतायत, पण तरीही कुठेतरी खेडेगावात अजूनही ती परिस्थिती आहेच. पण शहरात सुद्धा जेव्हा बेडरूमचं दार बंद होतं तेव्हा आतमध्ये तिच्याबरोबर नेमकं काय घडतंय हे तिलाच जास्त व्यवस्थित माहिती आहे. तिच्या आतमध्ये काय व्यथा आहे किंवा काय मानसिक अवस्थेमधून ती जातीये ते अगदी सहजपणे ती सगळ्यांसमोर सांगू शकतेच असं नाहीये. आणि मला असं वाटतं की कुठेतरी अजूनही लढा संपलेला नाहीये स्त्रीचा आणि पुढे येण्यासाठी आणि तिच्या मतांना तेवढं महत्त्व, आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की तिची सेफ्टी, वुमन सेफ्टी हा खूप मोठा मुद्दा आहेच आहे आत्ता पूर्ण जगात. तर मला असं वाटतं त्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि तिथे त्यावर कुठेतरी प्रकाश पडावा म्हणून हा विषय घेऊन आम्ही तुमच्या सगळ्यांसमोर येतोय.
वुमन शक्ती पण आहे, पण womenempowerment खूप दाखवलं गेलं.
हो, कारण आणि दोन्ही गोष्टी आहेत. जर तुम्ही बघितलं तरी ठीक आहे, समोरचा माणूस तो कुणीही असू शकतो, पुरुष आहे, तुमच्या घरातली व्यक्ती आहे, बाहेर रस्त्यावरची व्यक्ती आहे. एम्पॉवरमेंट आहे, पण ती लढतीये सुद्धा, फिजिकली ती फाईट करताना सुद्धा दाखवली आहे. कारण शारीरिक, मानसिक, इमोशनली स्वतःचं संरक्षण करणं आज तिच्यासाठी कुणी उभं राहत नाहीये. आज मला खरंच अभिमान आहे एक भारतीय म्हणून की आपण सिंदूर जे आपण ऑपरेट केलेलं आहे, ते ऑपरेशन सिंदूर जे केलेलं आहे ते खूप चांगली गोष्ट आहे. पण ती जर भारताच्या आतमध्ये ज्या स्त्रियांवर अत्याचार होत आहेत त्याच्यासाठी अजून कडक कायदा किंवा ती भीती पुरुषांच्या मनात नाहीये की ही गोष्ट नाही करायला पाहिजे. मग ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मग आम्ही काय करायचं नाही. ॲटलिस्ट तुम्ही स्वतःला तेवढं तयार करा की त्या क्षणात, त्या क्षणी तुम्ही स्वतःला वाचवून तिथून तुम्ही बाहेर पडू शकाल का. हा एक मुद्दा पण आम्ही याच्यामध्ये मांडायचा प्रयत्न केला.
कश्मीरा, तू सगळीच कामं करताना दिसते दिसते आम्हाला. तुझ्या हाऊसवाईफ पासून मग तू कन्स्ट्रक्शन चालवते, भुकेलेल्यांना जेवण वाढताना दिसते, खूप साऱ्या काय काय ऍक्टिव्हिटीज करते. नेमकं आहे काय चित्रपट, काय दाखवतो याच्यामध्ये?
एम्पॉवरमेंट आहे जसं आत्ता म्हणाले, आणि सेल्फ डिफेन्स करण्याची शक्ती आहे. आणि जसं आपण म्हणतो की नवरात्रीमध्ये आपण इतक्या देवीच्या शक्ती आहेत, प्रत्येक शक्ती देवी स्वरूपात आहे म्हणजे स्त्रीमध्ये आहे. कुठलंही फील्ड असं नाहीये की ज्याच्यामध्ये स्त्री कार्यरत असू शकत नाही किंवा ती काम करू शकणार नाही. म्हणून आम्ही तिचे वेगवेगळे पैलू दाखवले. तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या, तिथे जर महिला गेल्या तर त्या तिथे चांगल्या टॉप लेवलला जाऊ शकतात, म्हणून इतके प्रकार दाखवले.
बरं, आताच्या
भारताच्या राष्ट्रपतींबरोबर तुम्ही सिंधुताई सपकाळांचाही फोटो दाखवलाय, काय त्याच्यात बोध केलं?
जसं यामध्ये पण आम्ही दाखवलंय की आम्ही अनाथ आश्रमामध्ये जाऊन त्यांना अन्नदान, आणि ते खरोखर केलेलं आहे, म्हणजे फक्त शूटिंगचा सेटअप उभा केलेला नाहीये. प्रत्यक्षात आम्ही म्हणजे शूटिंगच्या माध्यमातून किंवा का होईना त्या दिवशी आमच्या प्रोडक्शन हाऊसकडून जेवढं देता येईल, कारण आपण नेहमीच म्हणतो की आपण समाजाला नेहमी देणं लागतं आणि ते दिलं पाहिजे. तर आपण जर घेतोय तर आपण दिलं पण पाहिजे. कर्मांचं गणित लेनदेन होत राहते. त्यामुळं तिथे आपल्या इथे आपण माहिती आहे की त्यांनी आश्रम उभे केले, त्यांनी महिलांना, लहान मुलांना कसं आयुष्य दिलंय किंवा एक घर दिलंय, एक परिवार दिलाय, तर तो एक त्यांच्या माध्यमातून ती एक की म्हणजे प्रत्येकाही त्या त्या क्षेत्रामध्ये कसं पुढं आलेलं आहे त्याची एक आपण म्हणतो ना की मार्गदर्शक म्हणून त्यांना आम्ही समोर ठेवलं.
सो आताच्या घडीला
लोकेशन आहे.
उज्जैनचं लोकेशन आहे एमपीचं. महाकालच्या नगरीमध्ये त्यांच्या म्हणतो ना छत्रछायेखाली आशीर्वादात आम्ही ही सगळी सुरुवात केलेली आहे आणि खरंच खूप छान आहे लोकेशन. म्हणजे आम्ही कथानकच तसं आहे की मराठी आणि तिथे खूप मराठी माणसं आहेत आपली आणि तिथे राहणारीच कुटुंब, तिथे राहणारीच फॅमिली आहे असंच कथानक आहे.
त्याच्यामध्ये कथेशी हे आहे का? सुसंगत आहे का? कथेला अनुसरून
हो, कथा तिथेच राहणारी आहे, म्हणजे उज्जैनमध्ये राहणारीच कुटुंब फॅमिली आहे, तसंच कथानक आहे.
मला तुम्हाला प्रश्न होता.
वास्तववादी कथा आहे कुणाची, की म्हणजे कुणाच्या बाबतीत असं झालंय अशी कथा आहे की इमॅजिनेशन काय आहे?
हो. नाही नाही, हे प्रत्यक्षात प्रत्येकाच्या घरी खूप गोष्टी घडतात. आता फाउंडेशन्स आहेत माझे स्वतःचे, खूप स्त्रिया येतात ज्यांच्याकडे घरी अशा अडचणी आहेत. तर आमचा म्हणजे हा वैयक्तिक माझा भाग झाला <laughs> करणे, माझं वैयक्तिक फाउंडेशन वगैरे आहे, महिला गृहउद्योग पण आहेत. तर खऱ्या आयुष्यात पण मी या सगळ्या गोष्टींमध्ये कार्यरत आहे. पण गोष्ट ही लिहिण्यामागचं आमचे जे डिरेक्टर आहेत अशोक सर, ही त्यांची थॉट प्रोसेस आहे. मला
नमस्कार, मी डॉक्टर महेश कुमार. सुरेश राव नागरे हे कॅरेक्टर मी ‘वामा’ फिल्ममध्ये साकारलेलं आहे. मुळात तारेवरची कसरत होती माझ्यासाठीही, कारण रिअल लाईफमध्ये मी बाय हार्ट ट्रुली फेमिनिस्ट आहे. स्त्रिया ह्या पुरुषांपेक्षा दोन पावलं चार पावलं पुढेच आहेत घरामध्ये, समाजामध्ये, आणि त्यांना स्त्रियांना जी आयुष्यामध्ये सॅक्रिफाईस, जे त्यांचा त्याग असतो तो पुरुषांपेक्षा निश्चितपणे खूप जास्त असतो. आपण पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आहोत म्हणून आपण एक मीपणामध्ये पुरुष अनेक, सर्व म्हणत नाही परंतु अनेक पुरुष मीपणामध्ये राहत असतात. असं न करता स्त्रियांना योग्य सन्मान दिला पाहिजे. हा माझा फिल्मची स्क्रिप्ट हातात येण्याच्या आधीचा जो आणि नंतरचा सुद्धा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तो निश्चितपणे असाच आहे. ज्यावेळेस फिल्मची स्क्रिप्ट माझ्याकडे आली होती तर त्यावेळेस ह्या कॅरेक्टरच्या मेंटॅलिटीच्या आणि हार्टच्या आतमध्ये शिरून ते तेवढं कन्व्हिन्सिंग प्ले करायचं होतं. त्याच्यामुळे जवळपास आजही माझ्याकडे 200-250 पेजेसचा रिसर्च पेपर आहे की म्हणजे डॉक्टर महेश कुमार आणि सुरेश राव नागरे हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे तर ते थोडंसं कठीणच होतं माझ्यासाठी करणं. परंतु जेव्हा शूटिंग सुरू झाली तर त्यावेळेस एक खळखळ नदी वाहते त्याप्रमाणे फिल्म आम्ही रेकॉर्ड टाईममध्ये कंप्लीट करून 23 नोव्हेंबर शूटिंगचा पहिला दिवस आणि 23 मे 2025 रिलीजचा दिवस, 6 महिन्याच्या याच्यामध्ये ह्या व्यक्तीनं दिवस रात्र काबाड कष्ट करून, म्हणजे अक्षरशः रात्री 1-1 वाजेपर्यंत काम चालायचं आणि सकाळी पहाटे 5 वाजता म्युझिक डायरेक्टरच्या दरवाजावर नॉक असायचं यांचं. तर कधी त्या 4 तासात कधी झोपत असतील, कधी बाकीचे कामं करत असतील. तर असं आमचं सगळ्यांचंच सौभाग्य आहे की अशोक कोंडके सरांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. अगेन माझ्या कॅरेक्टरबद्दल थोडंसं अजून विस्तारित सांगतो. सुरेशराव नागरे याची स्वतःची एक फिलॉसॉफी आहे, त्याचं स्वतःचं मेंटली एक विक्षिप्तपणा आहे आणि त्या विक्षिप्तपणाला जस्टिफाय करण्यासाठी त्याच्याकडे स्वतःचं एक थॉट प्रोसेस, एक कॉन्स्टिट्यूशन आहे. त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं त्यानं केलेली प्रत्येक गोष्ट जस्टिफाईड आहे असा त्याचा समज आहे. Film complete family entertainment आहे. लहान मुलगा, त्याचे आई बाबा, आजी आजोबा बाजूला बसून सिनेमागृहामध्ये सिनेमा पाहू शकतील कम्फर्टेबली. असे खूप कमी सिनेमे आजकाल येत आहेत, त्यापैकी हा एकमेव मला वाटतं सिनेमा आहे की जो कम्प्लीट फॅमिली एंटरटेनमेंट आहे, सगळेजण सोबत बसून बघू शकतात. आणि एवढ्या बारकाईनं याच्यावर सर्वच टीमनं अभ्यास करून एक्झिक्युशन केलेलं आहे की फिल्ममध्ये कॉमेडी, ट्रॅजेडी ह्या दोन्ही पॅरलली चालत आहेत. फिल्म कुठेही कंटाळवाणी, बोरिंग, प्रीचिंग, काहीतरी शिकवतोय, डॉक्युमेंटरी कधीच 1% सुद्धा फील येणार नाही. एकदम कम्प्लीट एंटरटेनमेंट फिल्ममध्ये ही झालर लावलेली आहे बाकी सगळ्या गोष्टींची किंवा बाकी सगळ्या गोष्टी पेरलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारचा सिनेमा 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या सर्वांच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये येतोय. निश्चित पहा, कारण या सिनेमामध्ये कम्प्लीट एंटरटेनमेंट सोबत तुम्हाला एक दृष्टिकोन घेऊन बाहेर पडाल आणि फिल्मचा जो क्लायमॅक्स आहे तो अनप्रेडिक्टेबल, म्हणजे आम्ही शूटिंग करताना 4 क्लायमॅक्स शूट केलेले होते आणि त्यानंतर त्यातला एक क्लायमॅक्स खूप विचारांती फायनल केलेला आहे. अनएक्सपेक्टेड, अनप्रेसिडेंटेड असा तो क्लायमॅक्स आहे. म्हणजे फिल्म संपल्यानंतर परत तिकीट खिडकीवर जाऊन परत तिकीट काढून डबल एकदा पाहावं लागेल, कारण त्यानंतरचा दृष्टिकोन वेगळा असेल सिनेमा पाहण्याचा. धन्यवाद.
यांच्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकतो. कसं आहे की सिनेमा हा दृकश्राव्य आहे, it's an audio visual. त्यामुळे कसं आहे की जेव्हा आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जेव्हा कुठल्याही चित्रपटात बघता की अरे डॉक्टर आहे, तर त्याला सफेद कोट घातला जातो. नुसता येऊन मग तुम्ही म्हणणार नाही की हा डॉक्टर आहे, किंवा इन्स्पेक्टर आहे तर त्याला ती त्याची वर्दी असते ती दिली जाते. त्यामुळे आमचा हा जो कॅरेक्टर आहे ना, त्याची जी सुरुवात जेव्हा तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा त्याच्या वेगवेगळ्या सवयी आहेत आणि त्या सवयींपैकी एक ही आहे की माझे केस मी असेच ठेवणार. जेव्हा आम्ही कास्टिंग केलं होतं सिनेमाचं तेव्हा मी, अशोक, आम्ही जेव्हा जस्ट आता विषय निघालाय म्हणून सांगतो, अशोक आणि मी ऑलमोस्ट 25 वर्षांपासून मित्र आहोत आणि प्रत्येक त्याचा जो सिनेमा करतो त्यात आम्ही बसून क्रिएटिव्हली डिस्कस करतो. त्यामुळे कास्टिंगवर जेव्हा आम्ही बसलो होतो, जेव्हा आम्ही महेशला भेटलो होतो, तेव्हा नॉर्मली जर तुम्ही महेशला बघाल तर तो तसा विलन वाटत नाही. जस्ट लुक एट हिम, फार गोंडस आणि छान चेहरा आहे त्याचा. पण जेव्हा तो जरा थोडा अत्याचारी दाखवायचा होता तर नुसतं त्या चेहऱ्याकडे बघून इतकं इझिली वाटणार नाही.
की हा माणूस असा आपल्या बायकोवर अत्याचार करू शकेल. म्हणून मग आम्हाला त्याला तो एक पर्टिक्युलर गेटअप द्यावा लागला आणि तेवढं सिम्पल आम्हाला समोर करावं लागलं. म्हणजे काश्मीरा तेवढी सिम्पल दिसते, तुम्ही जर बघितला टीजर त्याच्यामध्ये, तर तेव्हा तुम्हाला तो विरोधाभास मिळणार आणि तेव्हा तिला ती सिंपती मिळणार प्रेक्षकांची. आणि मगाशी जसं त्यांनी प्रश्न विचारला होता की पुरुष प्रधान आपली संस्कृती आहे, पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे पुरुष थोडासा हावी होतोय स्त्रीवर, ते जोपर्यंत तुम्ही दाखवत नाही तोपर्यंत ज्या स्त्रियांवर अत्याचार होतोय त्या काश्मीराबरोबर रिलेट करू शकणार नाही.